तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर R R B Group D relwe bhrti दोन हजार पंचवीस याची ऑनलाईन अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तुम्हाला जर इच्छा असेल रेल्वेमध्ये काम करण्याची तर तुम्ही देखील याचा ऑनलाईन अर्ज करू शकता. तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये या भरतीविषयीची सर्व माहिती जी आहे ती जाणून घेणार आहोत. म्हणजे जसं की या भरतीची शैक्षणिक पात्रता, या भरतीतून मिळणारा पगार, या भरतीसाठीची ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट, या भरतीची शेवटची तारीख, त्याच्यानंतर याच्यासाठी असलेले रिक्त पदं आणि बरंचसं काही याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर सुरुवातीला आता आपण जाणून घेऊयात की तुम्हाला याचा अर्ज करायचा आहे तर तुमची शैक्षणिक पात्रता काय असायला हवी. तर तुमची शैक्षणिक पात्रता दहावी पूर्ण आणि तुमचं वय अठरा ते छत्तीस या वयोगटातील असायला हवं, तरच तुम्ही याचा अर्ज जो आहे तो करू शकता. ही आहे शैक्षणिक पात्रतेची अट. त्याच्यानंतर या परीक्षेची निवड प्रक्रिया तीन टप्प्यांमध्ये पार पडणार आहे. तर या तीन टप्प्यांमधील सुरुवातीचा टप्पा एक संगणक आधारित चाचणी होईल, त्याच्यानंतर शारीरिक चाचणी होईल, त्याच्यानंतर दस्तावेज पडताळणी व वैद्यकीय तपासणी फेरी अशा तीन टप्प्यांमध्ये याची निवड प्रक्रिया पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर याची ऑनलाईन अर्ज करण्याची वेबसाईट जी आहे ती असणार आहे R R B C D G dot government dot in he website तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्यासाठी असणार आहे. पण तरी तुम्ही याचा ऑनलाईन अर्ज जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मोबाईलवरती करा किंवा नसेल तर सी एस सी किंवा ऑनलाईन सर्व्हिस केंद्रावरती जाऊन, नेट कॅफेवरती जाऊन तुम्ही याचा अर्ज जो आहे तो भरू शकता. तर आता आपण पाहणार आहोत की याच्यासाठी रिक्त पदं किती असणार आहेत. तर याच्यासाठी रिक्त पदं बत्तीस हजार चारशे अडोतीस एवढे पदं रिक्त असणार आहेत. त्याच्यानंतर आता आपण माहिती पाहूयात की या भरतीसाठी तुमच्या कास्टनुसार म्हणजे तुमच्या जातीनुसार तुम्हाला किती फी जी आहे ती भरावी लागेल आणि तुम्ही जेव्हा ती फी भराल त्याच्यानंतर तुम्हाला रिटर्न फी ती देखील किती येणार आहे याविषयी आता आपण माहिती पाहूयात. जर तुमची कास्ट you R किंवा ओ बी सी असेल तर तुम्हाला या अर्जासाठी पाचशे रुपये रक्कम जी आहे ती द्यावी लागेल आणि जर उमेदवाराने सी बी टी परीक्षेचा प्रयत्न केलेला असेल तर त्याला चारशे रुपये परत केले जातील. आणि त्याच्यानंतर जर तुमची कास्ट एस सी असेल, एस टी असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, तुम्ही एक्स सर्व्हिसमॅन असाल किंवा तुम्ही स्त्री असाल किंवा पी डब्ल्यू डीचे एखादे अधिकारी अस म्हणजे रिटायर्ड अधिकारी असाल, त्याच्यानंतर अल्पसंख्याक सामुदायिक असाल किंवा ट्रान्सजेंडर असाल तर तुमच्यासाठी फी राहील फक्त अडीचशे रुपये. आणि जर तुम यातील एखाद्या उमेदवाराने सी बी टी परीक्षेचा प्रयत्न जर केले असेल तर त्याला ते अडीचशे रुपये जे आहेत ते परत केले जातील. ही आहे कास्टनुसार फी. त्याच्यानंतर आता आपण पाहूया यासाठी पेमेंट पद्धत कशा प्रकारे असणार आहे. तर याची पेमेंट पद्धत फक्त ऑनलाईन पेमेंट पद्धत स्वीकारली जाईल. Internet banking, debit, credit card किंवा यू पी आय सर्व सेवा शुल्क उमेदवाराने भरले जातील. इतर कोणतेही पेमेंट पर्याय नाहीत. पेमेंट फक्त ऑनलाईन पद्धतीनेच केले जाऊ शकते. ऑफलाईन पेमेंट स्वीकारलं जाणार नाही. तर परतावा पात्रता पहिल्या टप्प्यात सी बी टीला उपस्थित राहणाऱ्या उमेदवारांना रुपयाचा पर परतावा मिळू शकतो, चारशे किंवा अडीचशे वापरलेल्या पेमेंट पद्धतीवर अवलंबून. तर ही आहे तुमच्या कास्टनुसार तुम्हाला भरावयाची फी. आणि जर तुम्ही ती सी बी टीची एक्झाम देण्याचा प्रयत्न जर केला असेल तर तुम्हाला भरलेली फीपैकी पहिल्या याच्यासाठी चारशे रुपये ओ बी सीसाठी आणि दुसरे जे कास्ट आपण आपले ट्रान्सजेंडर असतील किंवा वेगवेगळे कास्टचे असतील त्याच्यासाठी अडीचशे रुपये फी जी आहे ती देखील तुम्हाला परत जी आहे ती केली जाईल. तर आता आपण जाणून घेऊया आर आर बी गट डी दोन हजार पंचवीस यांचा पगार किती राहणार आहे. तर सातव्या वेतन आयोगाच्या नुसार C P C pay matrix level एकमधील विविध पदांसाठीचे वेतन रेल्वे भरती मंडळाने आर आर बी स्थापित केल्यानुसार मानांकनानुसार मानांकनानुसार सेट केले आहे. सातव्या वेतन आयोगानुसार लेवल एक पदासाठी निवडलेल्या उमेदवारांना प्रभारक वेतन रुपये अठरा हजार रुपये दरमहा इतकं वेतन जे आहे ते दिलं जाणार आहे. जर तुम्ही या रेल्वे भरतीमध्ये पासआउट झालात किंवा तुम्ही या रेल्वे भरतीमध्ये जर सिलेक्ट झालात तर तुम्हाला दरमहा अठरा हजार रुपये इतके पेमेंट जे आहे ते आर आर बी गट डी यांच्या या ग्रुपकडून तुम्हाला एवढा पगार जो आहे तो दिला जाईल. त्याच्यानंतर गट डीमधील वेतन श्रेणीसाठी पोस्टनुसार बदलतात, म्हणजे तुमची वेतन श्रेणी आहे ती तुमच्या पोस्टनुसार बदलते. एकंदरीत ते जर वार्षिक तीन लाख ते प्रतिवर्ष पाच लाख दरम्यान आहे. म्हणजे जी वाढती वेतन श्रेणी जी आहे ती पोस्टनुसार जी बदलती ती तुम्हाला एकंदरीत एका वर्षासाठी तीन लाख ते प्रतिवर्ष पाच लाख या दरम्यान देखील होऊ शकते. त्याच्यानंतर एकदा नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन दिले जाईल आणि पगाराव्यतिरिक्त त्यांना विविध भत्ते आणि फायदे देखील दिले जातील. तर तुम्हाला अशा काही प्रकारची जी वेतन पगार याविषयीची जे फायदे आहेत किंवा विविध भत्ते आहेत ते जे आहे ते R R B group D यांच्याकडून तुम्हाला दिले जातील. तर ही होती या R R B group D यांच्या भरतीविषयीची सविस्तर माहिती. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.